सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 6 जुलै 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री विजिटसाठी संपर्क 9156865791. वाई पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षकासह हवालदार लाचलुचपतच्या जाळ्यात. सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल न करण्यासाठी 15,000 रुपयांची लाच घेताना अटक. सामूहिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करू असे सांगून अनेकांकडून पैसे उकळणाऱ्या वाई पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक बिपिन बाळकृष्ण चव्हाण व पोलीस हवालदार उमेश दत्तात्रय गहीन यांना 15,000 रुपयांची लाच घेताना सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. या घटनेमुळे वाई पोलिसांची खाबुगिरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून सातारा पोलीस दलात खळबळ उडाली आहे. खंबाटकी घाटात मालट्रक पेटला, सुदैवाने जीवितहानी नाही. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर खंडाळा येथील खंबाटकी घाटामध्ये माल ट्रकने शनिवारी अचानक पेट घेतला. अचानक घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संपूर्ण ट्रक व त्यामधील साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे सुमारे 20 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. कराड विमानतळ विस्तारीकरणात बाधितांना मोबदल्याचे वितरण बेकायदेशीर, भारत पाटणकर. कराड येथील विमानतळ विस्तारीकरणाला विस्तारवाढ विरोधी कृती समितीचा विरोध कायम आहे. प्रशासनाने याबाबत कार्यवाही करताना कोणत्याही प्रकारची संयुक्त मोजणी केलेली नाही. त्यामुळे ज्या बाधितांना प्रशासनाने मोबदल्याचे वितरण केले आहे ते बेकायदेशीर असल्याची तक्रार कृती समितीचे प्रमुख डॉक्टर भारत पाटणकर यांनी केली आहे. कराड येथील विमानतळ विस्तारवाढ संदर्भात प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी विस्तारवाढ विरोधी कृती समितीच्या कार्यकर्त्यांबरोबर बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी डॉक्टर पाटणकर बोलत होते. पाण्याचा प्रवाह ओलांडून धोकादायक प्रवास करू नये, जिल्हाधिकारी संतोष पाटील. दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, नाले, ओढे, ओहोळ तसेच पुलावरून पाण्याचा प्रवाह ओलांडून धोकादायक प्रवास करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी केले आहे. माझगाव तालुका सातारा येथील पूल पाण्याखाली, गावे संपर्कहीन. माझगाव तालुका सातारा येथील उरमोडी नदीवरील पूल शनिवारी रात्री पाण्याखाली गेला. दरम्यान या घटनेनंतर महसूल विभाग व बोरगाव पोलिसांनी वाहतूक बंद करत कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. उरमोडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चालू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीपात्रात विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे वाजगाव येथील पुलावरून पाणी गेले. माझगाव नागठाणे वाहतूक बंद झाली असून गावाचा संपर्क तुटला आहे. आंबेवाडी, अपशिंगे मिलिटरी, बोरगाव मार्गे नागठाणे तर दुसरीकडे मत्यापूर, अतीत मार्गे नागठाणे जाण्यास येथील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना 8 ते 10 किलोमीटर अंतर जावे लागत आहे. पुलाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव शासन दरबारी असून 20 वर्षापासून येथील ग्रामस्थ नवीन पुलाच्या प्रतीक्षेत आहेत. अजिंक्य बाजार सातारा परिसरातून दुचाकीची चोरी.
अजिंक्य बाजार सातारा परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दुचाकीची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. दिनांक 1 ते 2 जुलै दरम्यान सारिका लक्ष्मण खडतरे, राहणार शाहूनगर, सातारा यांची यामाहा कंपनीची दुचाकी MH 11 CF 7014 अज्ञात चोरट्याने अजिंक्य बाजार चौक, शाहूनगर, सातारा येथून चोरून नेली आहे. गटरातील वाहते पाणी अचानक फेसाळल्याने स्वराजनगर सातारा येथे घबराट. सातारा शहरालगतच्या गोळीबार मैदान परिसरातील स्वराजनगरमध्ये अचानक गटाराच्या वाहत्या पाण्यात प्रचंड प्रमाणात फेस दिसून आल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली. अज्ञाताने केमिकल गटारात टाकल्यामुळे हा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. कराड चिपळूण महामार्गाच्या निकृष्ट कामाविरोधात मनसेचे उद्यापासून आंदोलन. कराड चिपळूण महामार्गाच्या निकृष्ट कामाविरोधात गतवर्षी केलेल्या आमरण उपोषण सोडताना दिलेल्या आश्वासनाकडे दुर्लक्ष केल्याने पाटण तालुका मनसेच्या वतीने तालुकाध्यक्ष गोरख नारकर यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 7 जुलैपासून पाटण येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. पाटण तिकाटण्यात वाहतूक कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा, प्रवाशांना नाहक मनस्ताप. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीचा फटका पाटण तिकटणे चौकाला बसत आहे. आशियाई महामार्गावर वाहनांच्या रांगा लागत असल्याने अनेक जण आपली वाहने उपमार्गावरून तिकटण्यातून आणतात. परिणामी तिकटण्यावरील उड्डाणपुलाखाली वाहने एकामेकांना आडवी लागल्याने प्रचंड कोंडी होत आहे. कधी कधी दुपारपासून सायंकाळपर्यंत होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. फलटण तालुक्यात ट्रान्सफॉर्मर चोरीचे सत्र सुरूच. फलटण तालुक्यातील ग्रामीण भागात ट्रान्सफॉर्मर चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून स्थानिक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नुकतीच भिलकडी, तालुका फलटण गावातील नीरा उजवा कालव्यालगत असलेल्या गणेश डीपी नामक 100 केव्ही क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मर चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनांमुळे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे चोरट्यांचे फावती की काय, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. ललित Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.